तर गाईज, आम्ही आलो आहोत मेन रोडला. तर बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवते मी. हा बघा मेन रोड. बघा. बेंगल दुकान आहे, लाईट, चपलांचं दुकान आहे, इकडं कपड्यांचं दुकान आहे.
कॅमेराकडे पण बघ.
हा.
कॅमेरा पण दाखव, कॅमेरा पण बघ.
शंभावी दुकान आहे.
हे बघ, शेवटी आता कसं माहिती का, खूप जास्त.
हे काय हो पप्पा? नगरपालिका आहे. असं रस्त्यावरचे दुकान आहे. तर बाटा आहे, बाटाचं दुकान आहे. इकडं डब्यांचं दुकान आहे रस्त्यावरच. सॉक्सांचं दुकान आहे. इकडं सत्यम शाळेचं दुकान आहे. इकडं रस्त्यावरचं दुकान आहे. कपड्याचं दुकान आहे बघा. इकडं खूप गर्दी राहते. RR collection आहे. गाऊन वगैरे वगैरे भेटता. भाग्यरत्न, इकडं मारुती, चपलांचं दुकान, क्लासिक कलेक्शन. रागीन तर पाठीमागच राहिली. विजय भांडारे. तर रॉयल दुकान आहे. तर ओम दुकान आहे, ओम. इथं छाप बीपचे कलेक्शन आहे. वनी दुकान आहे, वनी, वनी नावाचं. की बेपी शॉपी. तर पारस आहे, साड्यांचं दुकान आहे, भाड्याने मिळतात. हे तिवारी लेन, तर तिवारी लेन.
इकडं कंगवे बिंगवे भेटतात, क्रॉप टॉप वगैरे वगैरे. पंजेब. इकडं पण कपड्यांचं दुकान आहे. लाइटिंग. पुढं सोनी चंद्रकांत स्टोअर आहे, गिरधर स्टोअर. इथं संदेल ब्लाऊजचे दुकान आहे. इकडं छत्र्या, चमचे बिमचे. इकडं बघा, कुठं जायसाठी ड्रेस. इथं पण छत्र्या. इथं मंगल चादरांचे दुकान आहे. चादर बिदर भेटता. इकडं पण तेच भांड्यांचं दुकान. तर बिन जीवनदास. सुरेख क्लॉथ स्टोअर. हा महात्मा गांधी रोड आला. तर केक शॉप पण आहे. जेठाबाईचं दुकान आहे. बबिताबाईचं शोधावं लागल. जेठाबाईचं मॉडलांचं दुकान आहे. माधवीची चिवडा खूप फेमस आहे बरं का हा चिवडा. Jewellery shop. इथं अनारकली फॅशन, अनारकली मेकअप, लय प्रकार दुकान. इकडं पण जाण्यासाठी कोणी आहे. गॅस पीस भेटतं. पुस्तकं विकायला आली काय तरी काय माहिती ते काय आहे. इथं पण अनारकली आहे. Dream collection, Nashik book depot, jeweller, सोनाराचं दुकान. कानातल्यांचे शोरूम आहे. तर महादेव कलेक्शन हे दुकान आहे. ते इथं अनमोल बुक्स.